ज्यावेळेस इलेक्शन असतं त्यावेळेस तुम्ही बघता का की त्याच्यामध्ये KYC केलेत का, तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करता का तुम्ही महिलांचे? तुम्ही काहीच करत नाही. त्यावेळेस तुम्हाला वोटिंग पाहिजे असते आणि तुम्ही प्रामाणिकपणाने प्रत्येक व्यक्तीला तुम्ही ते मतदान करण्यासाठी भाग पाडता. मग आज लाडकी बहीण योजनेसाठी का इतक्या अटी तुम्ही ठेवलेल्या आहेत? सगळ्यात आधी संपूर्ण मुंबई महाराष्ट्रामध्ये मुंबई कन्या महिला सेवा समितीच्या माध्यमातून सर्व कन्या आणि सर्व महिलांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. माझा विषय असा आहे की आपण लाडकी बहीण योजनापासून सुरुवात करूया. आज मुंबई महाराष्ट्रामध्ये जे गव्हर्नमेंटनी जे लाडकी बहीण योजना सुरू केली, मला वाटतं एक वर्ष पूर्ण झाले. आता गेल्या एक वर्षभरामध्ये आपण पाहतो की लाडकी बहीण योजना खरोखरच सर्व घरातळातल्या महिलांपर्यंत पोहोचलेली आहे का? आपण बघतो की आपण इलेक्शनचा विषयावर बोलूया. ज्यावेळेस इलेक्शन असतं त्यावेळेस तुम्ही बघता का की त्याच्यामध्ये KYC केलेत का, तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करता का तुम्ही महिलांचे? तुम्ही काहीच करत नाही. त्यावेळेस तुम्हाला वोटिंग पाहिजे असते आणि तुम्ही प्रामाणिकपणाने प्रत्येक व्यक्तीला तुम्ही ते मतदान करण्यासाठी भाग पाडता. मग आज लाडकी बहीण योजनेसाठी का इतक्या अटी तुम्ही ठेवलेल्या आहेत? दुसरी गोष्ट, वयाची सुद्धा अट आहे त्याच्यामध्ये. 60 वर्षाच्या वरच्या महिलांना लाडकी बहीण योजना मिळत नाही आहे. तर ह्याचा मागचा उद्देश काय? माझं देवेंद्र फडणवीसजी जे आदरणीय मुख्यमंत्री जी आहेत, एकनाथ शिंदेजी आहेत आणि अजितदादा पवार आणि महिला बाल विकास कल्याण मंत्री अदिती तटकरेजी ह्यांना एकच विनंती आहे की जर लाडकी बहीण योजना तुम्ही महिलांपर्यंत पोहोचवत आहात तर 60 वर्षाच्या वरच्या महिलांना तुम्ही त्याची ते बंद करू नका, कारण की सगळ्यात जास्त गरज त्या महिलांना त्याची आहे.
ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही आणि ज्यांना गरज नाही आहे
त्यांना ते मिळत आहे. हे सत्य आहे, हे सत्य आहे. कारण की मी माझ्या लोकल वॉर्डपासूनच मी सुरुवात केली आणि माझ्याकडे बरेच महिलांचे तक्रारी आत्तासुद्धा येत आहेत. त्याची मी यादीसुद्धा तयार केलेली आहे की किती महिलांना ही ही योजना मिळत नाही आहे. तुम्ही डायरेक्ट व्हॉट्सअपला ऑनलाईन प्रोसेस तुम्ही चालू केलेला आहे. आम्हालाही मान्य आहे की तुम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून लोकांपर्यंत ही माहिती पोचवली आणि ते ऑनलाईन प्रोसेसनी लोकांना ते सोपं पण पडतं की घरात बसून त्यांनी आपले फॉर्म अर्ज भरले. पण विषय असा येतोय की जे रिजेक्ट झालेल्या महिला आहेत काय त्यांच्याकडे तुम्ही का दुर्लक्ष केल्या जाते? कारण की त्या महिलासुद्धा ह्या आपल्याच महाराष्ट्राच्याच त्या कन्या आहेत ना, महाराष्ट्राच्याच महिला आहेत ना, तुमच्या बहिणी नाही आहेत का त्या? त्या महिलांचं तुम्ही रिजेक्ट करताय, त्यांना मेसेज पाठवता की तुमचं रिजेक्ट झालेलं आहे. मग पुन्हा त्यांच्यासाठी काहीतरी मार्ग काढा ना की जेणेकरून त्यांचा फॉर्म पुन्हा भरला जाईल आणि पुन्हा त्यांना सुद्धा त्याचा लाभ मिळेल, त्या महिलांना सुद्धा. कारण की खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर ज्या खरोखरच बेरोजगार आहेत त्याच महिलांना त्याचे लाभ मिळत नाही. आणि कितीतरी अशा महिला आहेत ज्यांचे घरचे माणसं त्या स्वतःसुद्धा गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, चांगल्या नोकरीदार आहेत, त्या महिला त्याचा फायदा घेत आहेत. तर ते KYCचा जो निर्णय तुम्ही घेतलाय तो योग्य आहे, तो आधीच घ्यायला पाहिजे होता.
पण तो तुम्ही उशिराने घेतला. पण खरंच जे रिजेक्ट झालेल्या ज्या महिला आहेत त्यांना माझा विनंती आहे सरकारला की त्याची पुन्हा तुम्ही ते ऑनलाईन प्रोसेस चालू करा आणि त्यांचे फॉर्म पुन्हा भरण्यासाठी एक चांगल्या पद्धतीने मार्ग काढावा, हीच माझी विनंती आहे. नाही तर ह्याच्या पुढे मुंबई कन्या महिला सेवा समिती ह्या महिलांसाठी तर काम करणार आहे. मग ते शिक्षण क्षेत्र असू द्या, मग तो मेडिकलचा विषय असू द्या, या कुठलाही विषय असू द्या, ज्या आजच्या तारखेमध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये खरोखरच मुली सेफ आहेत का? आपण रोजच नवीन नवीन बातमी ऐकत आहोत. काल परवा पण एका मुलीला मारलं. मग ह्याच्याबद्दल गव्हर्नमेंट काय करत आहे? महिला सुरक्षित नाही आहेत, मुली सुरक्षित नाही आहेत. मग तुम्ही त्या सुरक्षेसाठी तुम्ही काय त्यांना देत आहात? रात्री बेरात्री महिला ट्रेनचा प्रवास करतात, त्यांची सुरक्षा काय आहे? तर ह्याची दखल गव्हर्नमेंटने घेतली पाहिजे. आणि लाडके बहिणीचा जो नियोजन तुम्ही केलेलं आहे हे उत्तम नियोजन आहे, पण त्याच्यामध्ये वाढसुद्धा झाली पाहिजे, कारण की 1500 रुपयेमध्ये कुठल्याही महिलेचं घर चालत नाही. त्याचा विचार तुम्ही केला पाहिजे. आणि अजून एक विषय माझ्याकडे आहे, तो म्हणजे रॅशन कार्डचा. हा सगळ्यात मोठा विषय आलेला आहे की जे राशन तुम्ही देत होतात लोकांना, गेल्या वर्षी जसं दिवाळीमध्ये तुम्ही राशन दिलं, तुम्ही सांगता की आम्ही 6 किलो राशन लोकांपर्यंत पोचवलेलं आहे, पण हे खरोखरच लोकांपर्यंत गेलेलं आहे का? लोकांना रॅशनच मिळत नाही. राशन कार्डामधून सुद्धा नावं कट केल्या जात आहेत, राशन कार्ड बंद करायला लागलेत किती जणांचे. जुनी लोक, जुने स्थानिक लोक, रहिवासी लोक, ज्यांना 50-50 60-60 वर्ष झालेत मुंबईमध्ये ते स्थानिक आहेत, त्यांचे राशन कार्ड तुम्ही बंद करत आहेत. त्या महिलांचे, त्या विधवा महिला आहेत, त्यासुद्धा तक्रारी माझ्याकडे आलेल्या आहेत. मग ह्याची चांगल्या पद्धतीने ह्याची दखल गव्हर्नमेंटनी घेतली पाहिजे, नाहीतर हा विषय घेऊन मी येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार, हे मी या ठिकाणी बोलत आहे.
आपण याबद्दल कधी कोणाचा पाठपुरावा घेतलाय का आणि किती महिलांचा तुम्हाला सहकार्य याच्यामध्ये?
माझ्याकडे आत्ता सध्या मुंबईमधून कमीत कमी 50% महिलांचा मला पूर्ण पाठिंबा मिळत आहे. मी घरादारातल्या महिलांना जाऊन स्वतः जाऊन भेट देत आहे आणि त्यांची परिस्थिती काय आहे, खरोखरच आर्थिक स्थिती तर लोकांची बिघडलेलीच आहे, आफ्टर लॉकडाऊन तर खूप जास्त झालेला आहे. पण खरोखर त्या महिलांना तुम्ही जे ठरवलेलं आहे तर 1500पेक्षा तुम्ही वाढ करा आणि त्या महिलांपर्यंत एक दोन असं नाही की तुम्ही आज आपण महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये पण महिला आंदोलन करायला सुरुवात झालेलीच आहे या विषयाला घेऊन, की प्रत्येक ठिकाणाहून तुम्ही कितीतरी महिला रिजेक्ट करायला लागल्यात, तर असं करू नका. तर ज्या विश्वासाने तुम्ही महिलांना जे शब्द दिले होते आणि लोकांनी सुद्धा तुम्हाला मतदान प्रामाणिकपणाने केलेलं आहे, त्यांचा विश्वास तोडू नका.
मुंबईतील, महाराष्ट्रातील सर्व ज्या महिला आहेत यांना मुंबई कन्या महिला सेवा समिती एक मार्गदर्शक ठरेल असा विश्वास तुम्हाला वाटतो?
चा पूर्ण पाठिंबा आहे. हो, आणि मुंबई कन्या महिला सेवा समिती आज जी सुरू झालेली आहे आणि महिलांसाठी, कन्यांसाठी जे काम करण्याची सुरुवात केलेली आहे, मी मुंबई महाराष्ट्रातल्या प्रत्येक मुलीला आणि प्रत्येक महिलेला पूर्णपणाने मुंबई कन्या महिला सेवा समितीचा पाठिंबा असणार. कुठल्याही परिस्थितीमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल तर तुम्ही माझ्यापर्यंत या, ही मी तुम्हाला विनंती करते.
दिवाळी आहे, तर दिवाळीच्या बाबतीत सर्वांना काय शुभेच्छा द्याल?
दिवाळीच्या वतीने मी मुंबई कन्या महिला सेवा समितीच्या वतीने सर्व महिलांना, सर्व महाराष्ट्रातल्या मुंबईच्या महिलांना मी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते. खुश राहा, आनंदित राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुम्ही एक महिला आहे ह्याचा हमेशा अभिमान बाळगा की तुम्ही स्त्री आहात करून. धन्यवाद.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.